Tirupati यात्रेदरम्यान केवळ बालाजींचे दर्शन नव्हे तर वकुला माता मंदिराचे दर्शन घेतल्यास यात्रा पूर्ण झाल्याची भावना मिळते. मातृप्रेम, त्याग आणि भक्ती यांचे हे एक अद्भुत प्रतीक आहे. त्याबद्दल आज मी तुम्हाला विशेष माहिती देणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
तर मित्रांनो, आता बालाजीच्या आईचं आपण दर्शन घेणार आहोत. तर फार उत्सुकता मनाला लागलेली आहे आणि लवकरच आपण आता दर्शन घेऊयात.
मित्रांनो नमस्कार, जय व्यंकटेश्वर, जय वकुला माता. मित्रांनो, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज तुम्हाला शांत, पवित्र आणि श्रद्धेने भरलेले जे ठिकाण आहे त्याबद्दल विशेष माहिती देत आहोत. तिरुपतीला गेल्यानंतर हे मंदिर पाहायला विसरू नका. येथेच बालाजींचा नैवेद्य सर्वप्रथम मातेला अर्पण केला जातो. भगवान व्यंकटेश्वरांच्या पालक माता म्हणजे वकुला माताबद्दल आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा.
तर मित्रांनो, आता बालाजीच्या आईचं आपण दर्शन घेणार आहोत. तर फार उत्सुकता मनाला लागलेली आहे आणि लवकरच आपण आता दर्शन घेऊयात.
या मंदिरात तुलनेने गर्दी कमी आहे, परंतु मनाला शांती मिळते. आईच्या छत्रछायेत बसल्याची अनुभूती येथे भाविकांना मिळते. पुराणकथानुसार वकुला माता यांनीच बालाजींचे पालनपोषण केले आणि त्यांच्या विवाहाची संपूर्ण जबाबदारी घेतली होती. बालाजींच्या विवाहानंतर वकुला माता यांनी उपवास करून आपले प्राण त्यागले अशी एक कथा सांगितली जाते. म्हणून बालाजींच्या दर्शनानंतर वकुला माता मंदिरात दर्शन घेणे अत्यंत शुभ मानले जाते.
गोविंदा गोविंदा.
बालाजींना नैवेद्य अर्पण केल्यानंतरच वकुला मातेला नैवेद्य अर्पण केला जातो. येथे दररोज साधा पण पवित्र नैवेद्य अर्पण केला जातो. Tirumala मंदिरातील अन्नप्रसाद आधी वकुला मातेला अर्पण होतो आणि त्यानंतरच भाविकांना वितरित केला जातो.
मित्रांनो, इथे शूटिंग करून दिलं जात नाही, 10,000 रुपये फाईन आहे. तरी पण तुम्हाला थोडक्यामध्ये इथलं चित्रीकरण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
सकाळ ते संध्याकाळपर्यंत दर्शन आपल्याला मिळते. वेळ इथल्या स्थानिक व्यवस्थेनुसार बदलू देखील शकते.
चित्रीकरणाला बंदी आहे.
तरी देखील तुमच्यासाठी, भक्तगणांसाठी अगदी थोडक्यात इथला परिसर दाखवत आहे. वरती इथं माझ्या माग टेकडीवरती मंदिर आहे बालाजीच्या आईचं. गोविंदा गोविंदा. अतिशय आल्हाददायक असं वातावरण आहे मित्रांनो इथलं. टेकडीवरती हे मंदिर आहे, पवित्र असं स्थान आहे.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. जय व्यंकटेश्वर, जय वकुला माता. धन्यवाद.
गोविंदा गोविंदा, व्यंकटरमण गोविंदा.